हो.
3 4 1 2 3 4.
Hello hello.
Prathamesh Naik toss win. भावार्थ सारंग आणि बालू सुतार. पाहूया या सामन्यामध्ये काय होतंय ते. बालू सुतार, बाळू सुतार. पंच गेला, पंचाने डिक्लेअर केला तिथं शून्य आहे. वा, यमाने किती उड्या मारल्या तरी देवाने सांगितलं दरबारात यायचं नाही म्हणजे नाही, तो यमलोकीत जाणार. सुनील गावस्करने गाणं आलेलं. वा, सुंदर फटका. कोणचा कोणचा घराणा?
फटका, सुंदर फटका.
तो कोण आहे आणि हा कोण आहे भाऊ? कोणचे कोणचे किती गेले?
दोन आणि
तीन कोणचे गेले? सुतार ना, शैलेश नाईकचे तीन गेले. महाजन महाजन 1 2 3. शैलेश महाजनचे 3 आणि प्रथमेशचे किती गेलेत? एकच. प्रथमेश. त्यानंतर विपुल राऊत आणि विलास बंद्री. विपुल राऊत आणि विशाल बंद्री यांच्या पुढचा सामना. हा, काय झालं? किती गेले? 2-4. हा चौथा गेला.
वाह बच्चे वाह, डोले से पानी आया रे. वाह बच्चे.
वा, सुंदर फटका.
सुंदर फटका.
हा, पाचवा पण गेला.
अशा रीतीने पाचवा चेंडू, पाचवा श्रीफल बाद झालं आणि तीन नारळ घेऊन, दोन दोन सॉरी, दोन नारळ घेऊन प्रथमेश नाईक हा पुढे. पुढील सामना विपुल राऊत आणि विशाल बंद्री.